नमस्कार, मी तेजस्विनी. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी आमचा शिर्डीचा प्रवास दाखवणार आहे. इतर संध्याकाळीच आम्ही आदल्या दिवशी बॅग पॅक करून घेतली होती. त्याचबरोबर सकाळी उठून बघू शकता इथं देवा मस्त नारळ पाणी पित होता. माझ्यासाठी होतं पण तो भांडू भांडू तोच पित होता. पण त्याच्यानंतर पण आम्ही सगळं आवरून घेतलं आणि देवाचा जेवण वगैरे करून दिलं. इथं क्लास वगैरे सगळं मी आटवून घेतलं होतं आधीच, कारण की जायचं होतं. त्याचबरोबर इथं आलेलं होतं पार्सल कस्टमरचं, म्हणजे आपल्याकडूनच ऑर्डर केलेली ही साडी आहे, ती त्यांना द्यायची होती. संध्याकाळी हॉटेलला जाण्याच्या आधी मी हे शूट करून घेतलं, कारण की आता दोन चार दिवसामध्ये आपल्याला शिर्डीमध्ये क्लास घ्यायचे होते. आणि आम्ही जेवणासाठी निघण्याआधी देवासाठी एक शर्ट घ्यायला गेलो, कारण की देवाकडे भरपूर कपडे आहे, तरी पण त्याच्या बाबा म्हणे घ्यायचं. एक शर्ट घेऊन आम्ही गेलो डायरेक्ट जेवायला आणि जगदंब नावाचं भारतीय विद्यापीठला एक हॉटेल आहे, तिथं जाऊन जेवण वगैरे केलं आणि फास्टमध्ये जाऊन एक आईस्क्रीम खाल्ली आणि निघालो होतो घरी. घरी जाऊन थोडंसं एक दोन तास झोपल्यानंतर लगेच आमची बस आली होती आणि पहाटेच आम्ही निघालो तीन वाजता शिर्डीला. शिर्डी येतच होती, बघू शकता शिर्डीचा हा रोड लागला होता आणि मम्मीचं घर जवळ येत होतं. पण बसस्टँडवरून आम्हाला रिक्षा लवकर भेटेल म्हणून आम्ही बसस्टँडपर्यंत गेलो आणि मम्मीकडे निघालो. आता रिक्षा भेटली आणि आम्ही निघालो होतो डायरेक्ट मम्मीच्या घरी जायला. आणि सा झोप काय झालेली नव्हती, झोप लागतच होती. आणि इथं देवाला मस्त बसून दिलं होतं. देवा तर आजीच्या आजीच्या घरी आलो आणि नाचायलाच लागला, कारण मयुरीने त्याला आणलेला होता स्पायडरमॅन. तो स्पायडरमॅन खेळतच होता आणि इकडचं तिकडं सगळं सांगत होता. नंतर मयुरीला इथं कामाला जायची घाई झाली होती, कारण साई ऑलरेडी कामाला गेलेला होता. तो त्याची थार बघून एवढा आनंदित झाला की तो सगळीकडे खेळत होता. मम्मी दिवसभर ब्लाऊज शिवायचं काम करत होती आणि संध्याकाळी म्हणजे दुपारी लागली ती टपाटप आमच्यासाठी जेवण बनवायला. आम्ही अजून असंच इकडे तिकडे आराम केला थोडासा आणि लोळत पोळतच हा आजचा दिवस गेला, कारण की हे आम्ही तिथं प्रवास करून थकलो होतो. आणि एक छोटीशी जागा होती त्याच्यामध्ये देवासारखं जाऊन लपायचा. नंतर इथं आजी आली होती आणि आजीने आणला होता त्याच्यासाठी खाऊ. त्याला नेहमीच माहिती की आजी अशी येते दुपारची, तिची ड्युटी सुटल्यावर आणि देवासाठी खाऊ घेऊन येते. नंतर हे बसले मस्त इथं गप्पा मारत. <laughs> इथं नाही का आजी बोलत होती की देवा एवढा छोटा आहे तरी त्याला मो मोबाईल वापरता येतो, मला अजून पण येत नाही. <laughs> अशाच गप्पा चालू होत्या आणि आम्ही मस्त हसत खेळत असा टाईम जात होता. एक साईडला चहा वगैरे पिला आणि आजीला आता जायची होती घरी, कारण पणजी घरी एकटीच होती आणि आजी कामावरून डायरेक्ट इकडेच आलेली. आता नंतर देवाच्या बाप्पांना आम्ही बाहेर बसलो होतो थोड्या वेळ इकडच्या साईडला, पण तिथं खूप सारे झालेले होते मच्छर. आम्ही इथं पण असं टाईमपास केला आणि देवा सगळ्यांसाठी नकली नकली कॉफी बनवून आणत होता. देवा बघ किती आनंद होतोय, तो सगळ्यांसाठी घडी घडी कॉफी घेऊन येत होता. आणि देवाच्या बाप्पांना बोललं की एक साईडला लिंबाचा पाल्याचा धूर करा, म्हणजे जरा मच्छरांना थांबेल, कारण देवाने खूप सारं ओलं करून ठेवलं होतं इकडं तिकडं पाणी खेळून. इथं लिंबाचं झाड आहे आणि पक्ष्यांमुळे इथं खूप जास्त घरटी पण झालेली आहे. संध्याकाळी घेतली इथं मी नथ करायला, कारण की मला जायचं आहे मंगळवारी देवींना नथ व्हायला. इथं संध्याकाळ झाली, रात्र झाली आणि मयुरी कामावरून आली आणि त्यासोबत साईसुद्धा, आणि त्या दोघांनी त्याच्यासाठी खाऊला आण खाऊ खायला आणलेला होता आणि म्हणून देवाला खूप जास्त आनंद झाला होता.
चला तर मग आजच्या पुरतं एवढंच. संध्याकाळी जेवण वगैरे केलं मस्त पंचपक्वान्नाचं आणि जेवण करून आम्ही झोपून गेलो आणि देवाची मस्ती अशी चालू होती रात्री एक दोन वाजेपर्यंत. एवढा व्हिडिओ काढायला काही जमला नाही, पण जितका व्हिडिओ काढला तितका तुमच्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.